पुराव्यानिशी ते समाजासमोर दाखवा. गप्पा काय मारता, समाजासमोर दाखवा. मी राजकारणातनं निवृत्त होईल, एक शब्द काढणार नाही. बाकी मी असं राजकारणातनं निवृत्त होणार नाही. मी जनमानसाचा प्रतिनिधी आहे. पंचेचाळीस वर्ष मी जनमानसामध्ये काम केलं आहे. जनतेचे प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रकर्षाने मी मांडलेले आहे. शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, साऱ्यांचे प्रश्न मांडण्याची भूमिका मला जनतेने दिलेली आहे. जोपर्यंत मी राजकारणामध्ये आहे तोपर्यंत हे प्रश्न मी मांडणार आहे, भांडणार आहे, काढणार आहे, चालू ठेवणार आहे. नुसतं सर्वांनी काय म्हटलं की तुम्ही बाबा म्हणून होणार नाही, पण याचे पुरावे द्या आणि आयुष्यातनं राजकारणातनं निवृत्त होईल. मूळ प्रश्न प्रफुल्ल लोढाचा आहे, मूळ प्रश्न गिरीश महाजनांचा आहे. गिरीश महाजनांचं नाव वारंवार का महिलांच्या संदर्भामध्ये येतो, हा माझ्यासमोर असलेला मूळ प्रश्न आहे. गिरीश महाजनांचं माझंच काम नाही, कार्यकर्त्यामध्ये गिरीश महाजनांचं नाव घेतं, मी घेतच नाही बाबा. पहिल्यांदा असं आहे की प्रफुल्ल लोढाने गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये म्हटलं की याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहे, जर हे मी बटन दाबलं तर सगळा हिंदुस्थान में टहलका मच जाएगा, असं त्याचा शब्द आहे, माझे नाही आहे. हे गिरीश महाजनांविषयी बोललेला प्रफुल्ल लोढा आहे. मग प्रफुल्ल लोढाने गिरीश महाजनांचंच का नाव घेतलं? दुसरं असं आहे की यामध्ये मागच्याही कालखंडामध्ये गिरीश महाजनांचे एका I S महिला अधिकाऱ्याचे संबंध आहे असा आरोप मी नव्हता केला, तर अनिल थत्ते नावाच्या एका पत्रकारानं केला होता, पण त्यांनाही गिरीश महाजनांचंच नाव त्या I S महिला अधिकाऱ्याशी का जोडावं असं वाटलं? तिसरं महत्त्वाचं असं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माननीय अजितदादा पवारांनी विधानसभेमध्ये हे सांगितलेलं आहे. त्याची क्लिप मी तुम्हाला ऐकून दाखवतो, नंतर मग तुमच्याशी बोलतो, ऐकून दाखवतो क्लिप.
ही गिरीची आता माझं भाषण होतं ना. अंकल अंकल अंकल, काकीला सांगितलं, काकी किती काकी आहेत ते बघावं लागेल आपल्याला. अध्यक्ष महोदय.
आता हा अजितदादांचा महाराष्ट्राच्या विधानसभेमधला काय म्हणताय भाष्य आहे. त्यांनी गिरीश महाजन ज्यावेळेस त्यांना मधून मधून बोलत होते त्यावेळेस अजितदादांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे, काका बसा गुपचूप. दादा म्हणाले की पुरावा द्या. आता पुरावा द्यायचे दादा गरज काय, तुम्ही स्वतःच बोललेले नाही, तेवढा पुरावे तुम्ही शोधायचे. हा प्रफुल्ल लोढा हा तुमच्या ताब्यात आहे, माझ्या नाही आहे. तुमच्या ताब्यामध्ये हा प्रफुल्ल लोढा आहे. त्या प्रफुल्ल लोढाच्याकडून माहिती काढण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात. माझा तर मागच्या वेळेचा डाव केला मी की याचं प्रफुल्ल लोढाकडनं जी माहिती जमा करतील त्याच्यामध्ये जर मंत्र्यांचे काही असतील तर ते बाहेर येण्याची शक्यता नाहीच. सरकार हा प्रकार करताय, ते तिथं दडपण्याचा प्रकार करत आहे. म्हणून काल जे आमच्या खोडपे सरांनी विनंती केलेली आहे तीच मी परत सांगतो की प्रफुल्ल लोढाचे नार्को टेस्ट करा, सारं दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल. त्याचे नार्को टेस्ट करा ना तुम्ही. मग या संदर्भामध्ये मूळ विषय घेऊन प्रफुल्ल लोढांचा विषय सोडून, हनी ट्रॅपच्या संदर्भामधलं सोडून, नाशिकचा हनी ट्रॅप आहे, ठाण्याचा हनी ट्रॅप आहे, या संदर्भात आपल्या अंधेरीचा हनी ट्रॅप आहे, पुण्याचा हनी ट्रॅप आहे. हनी ट्रॅप हा विषय आहे ना, त्याच्याविषयी बोलत जा ना. त्याची चौकशी काय झाली, त्याच्यामध्ये समोर काय आलं, किती मुलींचे नावं समोर आले, किती अधिकाऱ्यांचे नावं समोर आले, हा तुमच्या ताब्यात माणूस आहे ना, त्याचा शोध तुम्ही घ्यायचा ना, आम्ही कशाला त्याच्यामध्ये हे पडायचं आहे. मग त्या संदर्भामध्ये त्याचे नार्को टेस्ट करा, त्याच्यावर तीन गुन्हे दाखल आहे. तुम्ही वारंवार गिरीश महाजनांनी चॅलेंज केलं, चॅलेंज त्यांनी माझ्या वार मुलाच्या संदर्भामध्ये हा हत्या आहे का खून आहे का त्या संदर्भात आत्महत्या आहे वगैरे वगैरे प्रश्न उपस्थित केले. मी आजही चॅलेंज सांगतो, मी मला खालच्या स्तरावर बोलता येत नाही मंगेश महाजनसारखं, काय म्हणतात त्या मंगेश कोण आहे तो त्याच्यासारखं, पण मी चॅलेंज अजूनही करतो गिरीश महाजनांना, तू वारंवार मुलाच्या संदर्भामध्ये बोलतो, खोटं बोलतो, तुला खोटं बोलण्याची सवय आहे आणि त्या माध्यमातून जर म्हणतो आहे तर मी तुला चॅलेंज करतो, असेल खरी तत्व ताकद तुझ्यामध्ये तर मुलाच्या चौक खुनाच्या संदर्भातले सीबीआयची चौकशी करा. ते आव्हान स्वीकारायचं म्हणजे हा प्रश्न सुटला, आपण मिटला, मिटेल कसा? सीबीआयची चौकशी करा, सत्य जनतेसमोर भ्रम का पसरवत आहात? पुरावा द्या. नाथाभाऊ म्हणतो पुरावा द्या, तुम्ही म्हणता पुरावा द्या, मग तसे पुरावे द्या ना तुम्ही पण, की नाथाभाऊच्या चारित्र्यावर पुरावा द्या एखादा पुरावा. मी तर राजकारणात नाही निवृत्त गेलो, आयुष्यभर मी जपलाय आणि मी गप्पा केल्या आहेत, तासन तास गप्पा केल्या आहेत, गुलाबी गप्पा नाही केल्या, गप्पा केल्या, पण माझ्या मुलींशी केल्या, दुसऱ्याच्या मुलीशी नाही किंवा दुसऱ्याच्या बायकोशी नाही गप्पा केल्या, माझ्या मुलींशी मी गप्पा केल्या. तुम्ही कशाची गप्पा केल्या सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि मग दुसरा प्रश्न आणखी माझा चॅलेंज, तर दुसरं माझं स्वीकारावं. माझी पाच वेळा माझ्या प्रॉपर्टीची चौकशी झाली, दोन वेळा इन्कम टॅक्सने केली, दोन वेळा अँटी करप्शनने केली, एक वेळा ईडीने केली, पाच वेळा झाली. सर्व चौकशी बरोबर आहे, योग्य आहे, कायदेशीर आहे, अशा स्वरूपाचं त्यांनी मला सर्टिफिकेट दिलेलं आहे वारंवार. या संदर्भात सर्टिफिकेट म्हणजे आमच्या सीएकडे कळवलेलं आहे वारंवार या संदर्भात. आत्ता माझा प्रश्न जो आहे की तुमची प्रॉपर्टी मी देतो आणि मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जरा सरकारला सांगा की हो नाथाभाऊचं आव्हान मी स्वीकारलाय, माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा, हो न्याय द्या, पाणी का पाणी दूध का दूध. आहे का ताकद तुमच्यामध्ये? कुठून प्रॉपर्टी आली का हे स्वीकारत का रे? विषय वेगळं सोडून देता. आणि या विषयाच्या संदर्भात जे तुम्ही विचारलेले माझ्या प्रॉपर्टीचे प्रश्न आहे ते तर निकाली लागले, त्याचं सर्टिफिकेट मला मिळाले, ईडी सारख्यांनी दिलं, इन्कम टॅक्सने दिलं, आणखी कोण आहे या जगामध्ये मोठं सर्टिफिकेट द्यायला? मग तुमचं का नको घ्यायला? तुम्ही द्या ना, स्वीकारा नाही की हो माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा, माझा बाप आपले माझे सन्माननीय पिताश्री हे शाळा मास्तर होते, त्यांच्या पेन्शनवर मी जगत होतो. माझा काहीही उद्योग नाही. आजही गिरीश महाजनचा काहीच उद्योग नाही, काही नोकरी आहे, व्यवसाय आहे, काही नाही आहे. माझा काही उद्योग नाही आहे, माझ्याकडे कुठलंही उत्पन्नाचं साधन नाही. तर कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी माझ्याकडे, याची खुली चौकशी करा असं आव्हान स्वीकारा. गिरीश महाजनवर एक शब्द मी बोलणार नाही. बस तुम्ही जे बोलले त्याच्यात आव्हान स्वीकारत जा.
सुरू आहे ना, सुरू आहे ना, सुरू आहे ना.
तिसरं असं आहे की या संदर्भामध्ये
काय सारखं सारखं फोन करताय तुम्ही? सुरू आहे ना.
जे तुम्ही काल मुद्दे काढले त्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये आमदारांनी काढले. मी आमदाराशी फार बोलत नाही, एका का वेळेस सांगतो. माननीय राजदादा, तुम्हाला मजबुरीने बोलावलेलं ही गोष्ट खरी आहे, पण तुम्हाला राजकारणात कुणी आणलं, तुम्हाला नगरसेवक कुणी केलं, म्हणजे शिफारस कुणी केली? नाथाभाऊने शिफारस केली म्हणून तुम्ही आमदार झाले ना. तुमचं तर कशामध्ये नाव होतं मला माहिती आहे. सगळ्यांनी राजू मामांना तिकीट देऊ नये असा आग्रह धरला होता, कारण राजू मामाचं नाव सेक्स स्कॅन्डलमध्ये होतं. तरी मी म्हटलं हे चुकीचं आहे, खोटं आहे, मी खात्री केलेली आहे, राजू मामाला तिकीट दिलं पाहिजे म्हणून तिकीट दिलं राजू मामा तुम्हाला. आदरणीय संजय सावकारे साहेब, तुम्ही भाजपमध्ये नव्हतेच. भाजपचे एवढं तुम्ही सांगता ना, तुम्ही कुठं भाजपमध्ये होते? तुम्हाला दोन हजार चौदा साली नाथाभाऊने भाजपमध्ये आणलं. मी होतो म्हणून तुम्हाला भाजपमध्ये मी आणलं, दुसऱ्या पक्षापेक्षांनी आणलं, नाथाभाऊने आणलं या ठिकाणी, म्हणून तुम्ही आज मंत्री साहेब भाजपचे. आणि हा अमोल तर अजून छोटा, त्याला माहिती नाही की त्याच्या वडिलांसाठी मी किती खस्ता घातलेले आणि किती मेहनत केलेली आहे. अगदी मरेपर्यंत मी होतो तुझ्या वडिलांकडे. मरायच्या वेळेस इंजेक्शन पाहिजे होते कोरोनाच्या संदर्भात, ते इंजेक्शनसाठी धावपळ रात्रभर केली. ज्यावेळेस हरिभाऊचा जीव गेला त्यावेळेस त्या क्षणाला मी इंजेक्शन आणून दिलं होते ना. एवढं प्रेम माझं होतं, तुला बोलायचं काय अधिकार आहे रे? आमच्या जीवावर तुम्ही सगळेचे सगळे मोठे झाले आणि म्हणजे नाथाभाऊनं केलं, तुम्हाला पक्षानं केलं. अरे नाथाभाऊ होता पक्षाच्या बरोबर, मला मान्यच आहे की पक्षामुळे मी मोठा झालो, पक्ष माझ्यामुळे मोठा झाला. आणि पक्ष जो मोठा झाला, पक्षाविषयी मी कधीही आजपर्यंत, तुम्ही पत्रकार आहात, भारतीय जनता पार्टीविषयी मी कधीही वाईट बोललेलो नाही. माझा आला तर व्यक्तिगत प्रश्न आला, मी त्या संदर्भात व्यक्तिगत बोललो असेल, तर भाजपविषयी किंवा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांविषयी एक शब्दानं आजपर्यंत बोललो असेल तर थोबाडीत मारा माझ्या. तुम्ही का अंगावर येता पक्ष म्हणून? या जिल्ह्यामधल्या साऱ्या पक्षातल्या साऱ्या लोकांना जे पूर्वी होते, जे जुने आहे, जे आता नवीन ते सोडून द्या, त्या जुन्यांना सगळ्यांना माहिती आहे ना नाथाभाऊचं योगदान कसं आहे. मी म्हणतच नाही की नाथाभाऊने केलं, मग उद्या असं म्हणावं लागेल की नाही नाही मोदींनी काय केलं आहे, पक्षाने केलेलं आहे, फडणवीसने काय केलं आहे, पक्षाने केलेलं आहे, मुंडेंनी काय केलं आहे, पक्षाने केलेलं आहे, फरवाडण्या फाडण्यांनी काय केलं आहे, पक्षाने केलं आहे, भाऊसाहेबांनी काय केलं आहे, पक्षाने केलं आहे. तुम्ही जर असं म्हणत असाल तर त्या पक्षाच्या विस्तारासाठी आम्ही घाम गाळला आहे ना, आणि म्हणून पक्षाने आम्हाला दिलाय ना, आम्हाला कमी दिला नाही पक्षाने.
आम्हाला कमी दिलं नाही पक्षाने, पण त्या पक्षाच्या विस्तारासाठी आम्ही मेहनत केली. उद्या नाथाभाऊ म्हणतो मी केलं मी केलं मी केलं असं नाहीच आहे. सरकारच्या माध्यमातून मी केलं. विकासावर जर यायचं असेल, तुम्ही काल विकासावर बोललाल, तर विकासावर यायचं असेल तर या जिल्ह्यामध्ये जो काही विकास दिसतो इरिगेशनचा तो नाथाभाऊने या ठिकाणी तापी सिंचन विकास महामंडळ स्थापन केलं म्हणून धरणं झाले. आधी गिरीशच्या मतदारसंघात अलीकडे जे धरणं झाले असतील, एक सुद्धा धरण गिरीश महाजनने केलेलं नाही, एक सुद्धा. सारे धरणं जे आहेत ते नाथाभाऊने बांधले, नाथाभाऊने मंजुरी दिली. या ठिकाणी तुम्ही वाघूर धरण म्हणतोय आपण, वाघूर धरणाच्या संदर्भात वाघूर धरण आमच्या कालखंडामध्ये झालं म्हणून जळगाव शहराला पाणी आलं. जळगावमधल्या प्रत्येक तालुक्याला I T I नाथाभाऊंच्या कालखंडामधला निर्णय आहे. जळगावचा शासकीय इंजिनियर नाथाभाऊच्या कालखंडातला निर्णय आहे. जळगावला कृषी महाविद्यालय म्हणजे शासकीय कृषी महाविद्यालय नाथाभाऊच्या कालखंडामध्ये झालं. अनेक प्रकल्प माझ्या कालखंडामध्ये सरकारच्या मदतीनं मी केले. पण नाथाभाऊ होता म्हणून तापी महामंडळ झालं नाकारता येईल का? गिरीशभाऊ होता म्हणून काय झालं? तू तर अर्ध्या खात्याचा मंत्री आहे ना, अर्ध्या खात्याचा मंत्री आहे, तुझ्याकडे लोड वेळी आहे, एवढासा लोड आहे फक्त एका महामंडळाचा, एक दोन महामंडळाचा. या महामंडळामध्ये प्रगती करून दाखवा ना तुम्ही. माझ्याकडे तर सोळा सोळा खातं असताना सुद्धा मी कारभार सांभाळत होतो. अर्ध्या खात्याचं असताना काय आणलंय, काय आणलंय आणि विकासाच्या दृष्टीनं कुठे गेला टेक्स्टाईल पार्क? दोन हजार सोळाच्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या ह्याच्यामध्ये टेक्स्टाईल पार्कचा उल्लेख मी केला होता. कुठे आहे? कोणता प्रकल्प या मंत्र्यांनी आणि या आमदारांनी या जिल्ह्यात एक मोठा प्रकल्प आणलाय सांगा. वेगवेगळे मेडिकल कॉलेजला अजून परवानगी नाही आहे बरं, त्या जागेंचे वगैरे भानगडी चालू आहे. माझी इच्छा आहे. पण धरण बांधलं, अंजनीचं धरण बांधलं, गुळचं धरण बांधलं, चाळीसगावचे सगळे धरणं बांधले, सगळे धरणं त्या कालखंडात मंजुरी दिली. आम्ही हे केलं आहे, हे एक धरणाची मंजुरी दिली आणि या धरणाचं काम पूर्ण करून दाखवलं असं म्हणून दाखवा बरं. अर्ध्या खात्याचे मंत्री आहे ना तुम्ही, तुमचा तर पूर्ण अधिकार आहे. विकासावर काय बोलू शकता तुम्ही? नाथाभाऊ समोर आणि विकास, अरे अघा महाराष्ट्राचा विकास नजरेसमोर ठेवला आम्ही. एखादा चाळीसगावचा किंवा एखादा सासुरवाडीचा किंवा एखाद्या जामनेरचा मतदारसंघाचा नाही केला. माझ्या दृष्टीनं अख्खा महाराष्ट्र होता आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने मी कधी हे करणार नाही. माझा आवाज दडपण्याचा प्रयत्न करू नका. मी कधी कुणासमोर झुकलेलो नाही आहे, झुकणार पण नाही आहे आणि मी शेवटापर्यंत जाणारा माणूस आहे. तुम्ही थांबा, विषय शेवटापर्यंत नेणारा मी माणूस आहे. पशु महाविद्यालयाचं काय झालं? मंजूर पशु महाविद्यालय. इथे शासकीय ॲनिमल हजबंडरीचं पशु महाविद्यालय मंजूर आहे. का नाही होत आहे? वरणगावचं स पोलीस प्रशिक्षण केंद्र गोपीनाथ मुंडेंच्या कालखंडात मंजूर होतो. आतापर्यंत ते आता एस आर पीचं केलं तेही झालं नाही अजून. तीस तीस वर्ष प्रकल्प पूर्ण माफीच्या वगैरे. तुमचा आवाज का दडपला गेला त्या ठिकाणी?
का बोलले नाही शेतकऱ्यांच्या विषयी, शेतमजुरांच्या विषयी? रेमंड कामगार अर्धे यांना काढून टाकले, ते एका लेवा समाजाचे होते म्हणून काढले ना तुम्ही. सामाजिक दृष्टिकोन मी कधीही ठेवला नाही, मी कधीही समाजावर बोललो नाही, पण एका समाजाचा नेत्याला टार्गेट करण्याचं काम तुम्ही करता ते यासाठी की हा समाजाचा नेता गेल्यानंतर यांना सगळे जा स्वतःच्या प्रॉपर्टीची चौकशी.